त्या विश्वाला तयार, विश्वाची निर्मिती झाली त्या दिवशीपासून. त्यानंतर काय झालं की मग त्यावेळेला संपूर्ण तुकडे जे होते संभाजीराजांच्या शरीराचे शिरच्छेद करून तुकडे करण्यात आले आणि तुकडे केल्यानंतर त्यांनी त्या भीमा नदीमध्ये ते प्रवाहित करण्यात आले. आता जनाबाई परडी ह्या कपडे धुवायला गेल्या आणि तिथे त्यांना ते मांसाचे तुकडे दिसले. त्यांनी गोविंदांना बोलवून आणलं की अरे हे तर राजांचे तुकडे आहेत आपल्या. त्यावेळेला 65 जणांनी मिळून ते राजांचे तुकडे जमा केले. त्याला त्या वडूमध्ये महारवाड्यामध्ये त्यांना शिवून, गोधनाने शिवून त्यांना तिथे अग्निसंस्कार देण्यात आला. आणि ही जेव्हा बाब ती पेशवाईला माहीत झाली, त्यांनी 65ही जणांना मृत्यूच्या दाढीखाली देऊन त्यांचा वध केला. आणि त्या दिवशी आम्हाला हे जे गळ्यात गाळगाव आणि बोराटीचा जो फास होता, ही शिक्षा आहे आम्हाला, ही शिक्षा देण्यात आली त्यावेळेला. आणि त्यावेळेला ही शिक्षा देण्यात आली कारण तुम्हाला आम्ही म्हटलं होतं की संभाजीराजांच्या शरीराचे तुकडे तुम्ही उचलू नका किंवा त्यांना अग्निसंस्कार देऊ नका, आणि तरीही तुम्ही त्यांना अग्निसंस्कार दिला. ही बाब. आणि त्यानंतर जो प्रवास सुरू झाला आपल्या बहुजन समाजाच्या अधपतनाचा आणि त्रास देण्याचा, आणि त्यांना बाबाच्या कुसाबाहेर ठेवलं जायचं, त्यांच्यावरती अनैतिक अन्याय अत्याचार व्हायचे. आणि 2 मिनिटं. त्यानंतर ही जी भीमा कोरेगावची जी लढाई झाली, 500 महारवीरांनी 28,000 पेशव्यांना कापून काढलं. याची छोटीशी घटना मी तुम्हाला सांगते, मी माझं भाषणाचा, कारण हा विषय हा थोडक्यात तुम्हाला सांगता येणार नाही मला. कारण त्यावेळेला काय झालं, सिद्धनाथ महार हे दुसऱ्या बाजीराव पेशव्याकडे सरदार या पदावरती कार्य करायचे आणि खर्ड्याच्या लढाईमध्ये सिद्धनाथ महार यांनी इतकं सुंदर असं कुशल अशी कामगिरी केली आणि दुसऱ्या बाजीराव पेशव्याला डिवचायचं होतं सिद्धनाथ महारांना. ते काय म्हणाले, अरे म्हणे सिद्धनाथ, आम्ही तर म्हणे खडकीची लढाई आम्ही लढलो, जिंकलोच आहोत म्हणे, तुझ्या आपलं काय होईल ते आम्हाला सांग म्हणे. आज तर म्हणे गळ्यात बोराटीचा दिलाय म्हणे, पण याच्या पलीकडे आम्ही तुमची काय अवस्था करू. त्यावेळेला सिद्धनाथ महार, सिद्धनाथजी जिथे त्यांचा तळ होता फुलगाव येथे, तिथे त्या तळा म्हणजे राहुटीला गेले आणि 56 लोकांना म्हणाले की बाबा दुसरे बाजीराव पेशवे तर ह्या पद्धतीने बोलत आहे, काय करायचं आम्ही. त्यावेळेला त्यांनी प्रण केला की नाही, आम्ही इथे लढणार नाही. 30 मैलाचा प्रवास फुलगाव ते भीमा कोरेगाव पर्यंतचा 30 मैलाचा प्रवास, पोटात अन्नाचा दाणा नाही.
प्यायला पाणी नाही. 30 मैलाचा प्रवास त्यांनी रात्रभरात केला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते फ्रान्सिस स्टॉटन, म्हणजे जो भीमा कोरेगावच्या लढाईचं ज्यांनी नेतृत्व केलं असे इंग्रज अधिकारी यांना ते जाऊन भेटले आणि त्यांनी वृत्तांत सांगितला की दुसरा बाजीराव पेशवे आम्हाला असा असा म्हणालेला आहे, तर आता आम्ही काय करायचं? त्यांनी इंग्रजांपुढे एक अट ठेवली की आम्ही तुमच्या बाजूने लढू, पण आम्हाला माणूस म्हणून जगण्यासाठी जर तुम्ही आम्हाला मुभा देत असाल तर आम्ही तुमच्या बाजूने नक्कीच लढू. त्यांनी पहाटेची सुरुवात केली. सकाळी 10ला या युद्धाला सुरुवात झाली. सकाळी 10 वाजता या युद्धाला सुरुवात झाली आणि 12 तास हे युद्ध चाललं. त्यावेळेला बरेच शहीद झाले, बऱ्याच जणांना वीरगती प्राप्त झाली. पण वीरगती प्राप्त होता होता प्रत्येक व्यक्ती हाच म्हणाला की बाबांनो, माघार घेऊ नका, जाऊ नका, कारण ही माणुसकीची लढाई आहे आमची आणि ही माणुसकीची लढाई लढायची आहे आम्हाला. कारण या पेशवाईतून आमच्या समाजाला बाहेर काढायचं असेल, या गुलामीतून बाहेर काढायचं असेल तर तुम्हाला आज लढावंच लागेल. त्यावेळेला सिद्धनाथजी म्हणाले, घाबरू नका तुम्ही, आम्ही लढू नाही तर मरू, लढू नाही तर मरू. एक एक महार सैनिकांनी 100 100, 200 200 लोकांना कापून काढलं त्यांनी. म्हणजे 28,000 फौज, 5,000 पायदळ आणि 2,000 त्यांच्याजवळ अरब सैनिक असून, पेशवाईजवळ असून तरीही पेशवाईला नतमस्तक व्हावं लागलं. या माझ्या महामानवांपुढे. आणि महत्वाचा मुद्दा असा की 12 तास चाललेलं युद्ध हे ज्या वेळेला पूर्ण वेढा, म्हणजे कोरेगावच्या गावामध्ये पूर्ण वेढा टाकला पेशवाईंनी आणि त्यावेळेला स्टॉटनला वाटलं की आता कसं करायचं आम्ही. त्यावेळेला स्टॉटन म्हणाले की बाबा, आपण माघार घेऊया आता. त्यावेळेला नाईक सोमनाथ म्हणाले की.